जागतिक मानव अधिकार दिनानिमित्त मानवी हक्क संरक्षण जागृती संस्था, जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट्स, जिल्हा प्राधिकरण पुणे यांच्या वतीने जागर मानवी हक्काचा अभियान पुस्तक प्रकाशन व पुरस्कार वितरण सोहळ्याचे आयोजन मंगळवार दिनांक दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी पंडित जवाहरलाल नेहरू सांस्कृतिक भवन, घोले रोड येथे करण्यात आले होते. यावेळी प्रमुख जिल्हा व सत्र न्यायाधीश महेंद्र महाजन, भारतीय घटनातज्ज्ञ प्राध्यापक डॉक्टर उल्हास बापट, वरिष्ठ दिवाणी न्यायाधीश डी जे पाटील, प्राचार्य डॉक्टर सुधाकर जाधवर, ॲडव्होकेट शार्दूल जाधवर, विकास कुचेकर, अण्णा जोगदंड, डॉक्टर बबन जोगदंड आदी उपस्थित होते. विकास कुचेकर यांनी प्रास्ताविक केले. मोनिका जोशी यांनी कार्यक्रमाचे सूत्रसंचालन केले.
असे अनेक लोक आहेत की ज्याच्या ज्याच्याकडं आर्थिक त्यांची क्षमता नाही, मात्र तो अन्याय त्यांच्यावरती झालेला आहे, वकील लावायला त्यांच्याकडे पैसे नाहीत म्हणून ते अन्याय सहन करत आहेत. अशी ज्यावेळेस होतं त्यावेळेस भारतीय संविधानामध्ये आर्टिकल एकोणचाळीस क प्रमाणे जी विधी प्राधिकरणाची संकल्पना मांडण्यात आलेली आहे, पण ही संकल्पना लोकांच्या लोकांपर्यंत पोहोचलेली नाही, लोकांपर्यंत ती जात नाही. म्हणून याच्याबरोबर ती आम्ही न्याय प्राधिकरणाबरोबर मिळून या प्राधिकरणाची माहिती आम्ही पोहोचवण्याचा प्रयत्न करत आहोत.
जागतिक मानवाधिकार दिनानिमित्त दरवर्षी दहा डिसेंबरला जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट, जिल्हा विधी सेवा प्राधिकरण आणि मानवी हक्क संरक्षण व जागृती संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण हा कार्यक्रम घेत असतो. ज्या मान्यवरांनी विविध क्षेत्रामध्ये अत्यंत चांगल्या दर्जाचं काम केलेलं आहे अशा मान्यवरांना आपण त्याच्यामध्ये पुरस्कृत करत असतो. खरं तर मानवी हक्क संरक्षण जागृत जी संस्था आहे या संस्थेच्या वतीनं अनेक वर्षांपासून हा एक कार्यक्रम त्या ठिकाणी घेतला जातो, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मुलांच्या शिक्षणामध्ये जो मानवी हक्कांचा जो विषय आहे याच्या संदर्भात ते काम करतायत. अनेक बोगस शाळा, बोगस कॉलेजेस, बोगस डिग्रीज हे मोठ्या प्रमाणावरती पुण्यामध्ये किंवा महाराष्ट्रामध्ये त्या ठिकाणी चालू आहेत. आणि असे जे बोगस शाळा आहेत, बोगस महाविद्यालय आहेत, बोगस युनिव्हर्सिटीज आहेत, बोगस जी लोक डिग्रीज त्या ठिकाणी देत आहेत, या लोकांना समोर आणून विद्यार्थ्यांना त्यांच्यावरती होणाऱ्या अन्यायापासून वाचवण्याचं काम ही संस्था त्या ठिकाणी अत्यंत मोठ्या प्रमाणावरती काम करते. आणि म्हणून काम करत असताना जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूट देखील त्यांच्यासोबत काम करते. जाधवर ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे Jadhavar college of law, advocate Shardul Sudhakarrao Jadhavar college of law, या दोन्हीही कॉलेजेस यांच्या संयुक्त विद्यमाने हा कार्यक्रम त्या ठिकाणी चालतोय. आणि मला सांगताना फार आनंद वाटतो की विविध गावांमध्ये देखील आपण फ्री लिगल एड कॅम्प्स त्या ठिकाणी चालवतोय, जेणेकरून जे गोरगरीब, शोषित, दलित, वंचित, आदिवासी समाजामधून जे लोक येतात, ज्यांना आपल्याला चांगल्या पद्धतीनं त्यांचे जे काय त्यांच्यावरती अन्याय झालेले असतील, ज्यांच्याकडे पैसे नसतील, ज्यांना मार्गदर्शनाची चांगल्या दर्जाची गरज आहे, अशा गोरगरीब लोकांना आपण चांगल्या पद्धतीनं.
महिलेच्या सुरक्षेचा अधिकार जिथे जिथे मान्य केला जात नाही, जो अधिकार तुडवला जातो तो अधिकार एक प्रकारे संविधानाची सुद्धा अवमानना आहे, हे ठामपणे म्हणणं आज अत्यंत आवश्यक झालेलं आहे. कारण खरोखर अमृत महोत्सव होतोय, पण अमृत काल आला आहे का हे पाहणं आणि विचारणं आवश्यक आहे. आणि म्हणून मानवी हक्क जिथे जिथे चिरडला जातो तिथे तिथे जर उभं राहिलो आणि आम्हाला म्हणून अर्बन नक्षल कोणी म्हटलं तरी सुद्धा आम्ही काही हे काम सोडत नाही. हे आम्हीच नव्हे, मानवी हक्क संरक्षण आणि जागृती या संस्थेने सुद्धा दाखवून दिलेलं आहे.